एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
भैया, बरोबर आहे का? टप्पा मूर्ती तिकडे दोन करून ठेवू, पण गाडी अशी मागे राहणार. दोन मिनिट उभं राहा, दोन मिनिट उभं राहा की दोन मिनिट.
थांब दादा.
आता कसं वाटतंय?
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. हर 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 हर. ए जिलबी चारा सगळ्याला.
हे बघू शकता गावकरी कशा प्रकारे आनंदामध्ये उत्साह साजरा करतात. बघा, काही आपल्या मराठाचा संघर्ष होता मान्य श्री मनोज जरांगे पाटील, मराठाचा संघर्ष होता मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांनी कुणालाच काही जमलं नाही करून दाखवलं आहे. पुन्हा एकदा आपण त्यांचा जय जय जयघोष करूया.
मनोज दादा आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. आमची दिवाळी झालेली आहे. दिवाळी आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे आणि मनोज दादांचं आम्ही स्वागत करतोय आणि आभार मानतोय.
बास की ए फटाकडा नीट लावा बरं का, फटाकडा कोण लावतंय?
जरा थोडं खावा.
अरे अरे छग्या कसं रे काय खाली मुंडे वर पाय. अरे अरे छग्या कसं रे काय, अरे अरे छग्या कसं रे काय, अरे अरे छग्या कसं रे काय. एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे अरे छग्या कसं रे काय.
तर पाहू शकता कशा प्रकारे जे गावकरी आहेत कशा प्रकारे आनंद उत्सव साजरा करतात. तर चला आता गावात खूप मोठी मिरवणूक निघणार आहे. शिवाजी महाराज श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेऊया आणि मिरवणूकला चालू करूया. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती मी हुशार. अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती मी हुशार.
ग्रामस्थ पाहुणेवाडी यांच्या वतीने, सकल मराठा समाज यांच्या वतीने माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला यश आल्यामुळे आज पाहुणेवाडी पंचक्रोशी सर्व सकल मराठा समाज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत आहे. या ठिकाणी सर्व तरुण पिढी, या सर्व तरुण पिढीला भविष्यात आरक्षणाचा नक्कीच शंभर टक्के फायदा होणार आहे. तसेच त्यांच्या भावी पिढीसाठी सुद्धा आरक्षणाचा फायदा होणार आहे. त्यामुळे आज समस्त ग्रामस्थ पाहुणेवाडीतील सर्व ग्रामस्थ तरुण मंडळी आज या ठिकाणी उपस्थित राहून आनंदाचा जल्लोष केला, त्याबद्दल मी समस्त ग्रामस्थ पाहुणेवाडी यांचे पाहुणेवाडीचे आभार मानतो आणि माननीय श्री जरांगे पाटील यांना लाख लाख धन्यवाद देतो. त्यांनी जीवाची पर्वा न करता मराठा समाजासाठी
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आता कसं वाटतंय?
सकल मराठा समाजाला एक विनंती आहे, उद्या उद्या सायंकाळी ठीक चार वाजता बारामती तालुका कसबा शिवाजी उद्यान या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने मिरवणुकीचे आयोजन केले आहे. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती. एक मराठा, एक मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. हर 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 हर. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय भवानी, हर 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 हर.
जय शिवराय, जय शिवाजी, महादेव,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
भविष्यातील आरक्षणाचे सर्व भागीदार, भविष्यातील आरक्षणाचे सर्व वाटेकरी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांचे सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
एक मराठा,
एक मराठा, हर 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 हर.
एकच पाटील,
जरांगे पाटील, जरांगे पाटील.
एकच पाटील,